मुळेगाव इथं दारूभट्टीवर धाड टाकून 26 लाखांचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सोलापूर तालुका पोलीस ठाण्याकडून मोठ्या प्रमाणावर अवैध व्यवसायांवर कारवाईचं सत्र सुरू आहे. अप्पर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या नेतृत्वामध्ये सोलापूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत मुळेगाव तांडा गावच्या शिवारात दिनांक 28-03-2019 रोजी हातभट्टी दारूच्या भट्ट्यांवर कारवाई करण्याच्या उद्देशानं संयुक्तपणे मोहीम राबवण्यात आली होती. सदर मोहिमेमध्ये वन विभाग, महसूल विभाग, MSCB विभाग, राज्य उत्पादन शुल्क विभाग व सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मुळेगाव तांडा परिसरात एकूण 17 ठिकाणी छापे टाकून 17 आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून 26,45,700 रुपये किमतीचा माल व साहित्य JCBच्या साहाय्यानं नष्ट करण्यात आलं आहे. या रेडमध्ये MSCB विभागाकडे वीज चोरीचे गुन्हे दाखल करण्याचे प्रस्तावित आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल झेंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर विभाग चंद्रकांत खांडवी यांच्या नेतृत्वामध्ये सोलापूर तालुका पोलीस ठाण्याकडील Nitin Bagate, Saponi Birajdar, police sub inspector Dalvi, Maharashtra police sub inspector Bhalerao, Solapur taluka police स्टेशनकडील कर्मचारी आणि सोलापूर विभागातील अधिकारी व कर्मचारी तसंच इतर विभागातील कर्मचारी यांच्या सहभागानं सदरचे छापे पार पाडण्यात आले.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर ग्रामीण पोलीस, सोलापूर तालुका पोलीस स्टेशन, एक्साईज विभाग, फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि MSCB विभाग यांच्यातर्फे संयुक्तरित्या 28-03-2019 रोजी मुळेगाव तांडा येथे कारवाई करण्यात आली. यात कॉम्बिंग ऑपरेशन, रूट मार्च, अटक पाहिजे जे फरारी लोक आहेत त्यांना पकडण्याचे सत्र आणि अवैध हातभट्ट्यांवर रेड्स करण्यात आल्या. त्यात साधारणतः 26,45,700 रुपयाचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला आणि सीज झालेला आहे. ही कारवाई संयुक्तरित्या राबवून सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांनी एक उत्कृष्ट उदाहरण समाजासमोर ठेवले आहे आणि मुळेगाव तांडा येथे चालत असलेल्या अवैध धंद्यांवर वचक बसवण्यासाठी सर्वांनी कसोशीने प्रयत्न केले आहेत आणि असे प्रयत्न आम्ही पुढेही चालू ठेवू.
आरोपी कोण अटकेत आहे का?
नाम नहीं ले सकते.
नाही.